नमस्कार मंडळी, आज आपण उंधियोची रेसिपी शिकूया. उंधियो तुम्ही बाहेरून विकत घेऊन खाल्ला असेल किंवा घरी बनवला असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. माझ्या उंधियोत इतर उंधियोपेक्षा एक वेगळेपणा आहे, तुम्हाला ते रेसिपीच्या शेवटी कळेलच. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. उंधियोसाठी ह्या भाज्या लागतात. पाच सहा कच्चे बटाटे, एक कच्चं केळं, दोन रताळे, पाव किलो सुरती पापडी, एक कंद, शंभर ग्राम साधी पापडी आणि पाच सहा सुरती वांगी घ्यावी. पाव किलो मिक्स दाणे जे उंधियोच्या भाजीवालेकडे इझिली अवेलेबल असतात. ही ओली लसूण साधारण दोन जोड्या घेतल्या आहेत. एक नारळ. एका कढईत तेल घ्यावे. तेल गरम झाले की आपण घेतलेल्या सर्व भाज्या जसं की कच्चे केळे, बटाटे, रताळे यांच्या बारीक फोडी करून गॅसची फे फ्लेम मीडियम ठेवून तळून घ्यावेत. भाज्यांना छान खरपूस रंग येईपर्यंत तळावे. गॅस मोठा ठेवू नका, नाहीतर भाज्या करपू शकतात. दुसरीकडे सर्व दाणे कुकरमध्ये लावून दोन शिटी होईपर्यंत ठेवून घ्यावे. नंतर ह्या सर्व तळून घेतलेल्या भाज्या एका ताटात काढून घेतलेल्या आहेत. आता आपण एक वाटण बनवूया. त्यासाठी किसलेले अर्धी वाटी ओले खोबरे, दहा बारा हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, दोन ओली लसूण घ्यावी. हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यावी. स्मूथ पेस्ट बनवून घ्यावी. आता कढईत वांगी पण थोडीशी तळून घ्यावी. ती पापडी पण कुकरला लावून एक शिटी करून घेतली आहे. आता जी कढईत आपण सर्व भाज्या तळून घेतल्या तीच कढई घेऊन त्यात थोडेसे तेल घ्यावे. ते गरम झाले की त्यात तळलेल्या भाज्या घ्याव्यात. वाफवून घेतलेले दाणे व वाटण त्यात टाकावे. थोडे ढवळून घ्यावे.
आता वाफवून घेतलेली सुरती पापडी आणि पाणी पण त्याच कढईत मिक्स करून घ्यावे. पुरतं मीठ टाकावे. थोडा गरम मसाला टाकावा. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यावे. आता कढईवर झाकण ठेवून भाजी पाच मिनिटपर्यंत शिजवून घ्या. घरगुती उंधियो रेडी आहे. आता तो पुरीसोबत किंवा चपातीसोबत आपण एन्जॉय करू शकता. काय मंडळी, कळले का वेगळेपणा? अरे, मी साखर किंवा गूळ उंधियोत नाही टाकले आहे. हा तिखट उंधियो आहे, पण पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते टाकू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.